नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण कडबा कुट्टीसाठी अनुदान कसे मिळवायचे, महाडीबीटी योजनेअंतर्गत च्या पोर्टलवरती अर्ज कसा करायचा, तेही मोबाईलवरून 5 मिनिटात आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. मागील काही दिवसांपासून महाडीबीटी योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना कडबा कुट्टी घटकासाठी निवड झाली आहे, परंतु योग्यरित्या अर्ज न केल्यामुळे त्यांना मॅन्युअल ऑपरेटेड म्हणजेच मनुष्यचलित कडबा कुट्टी लागलेली आहे आणि त्याच्यासाठी फक्त 6300 रुपये सबसिडी आहे आणि पॉवर ऑपरेटेड कडबा कुट्टी मशीनसाठी 28,000पर्यंत सबसिडी मिळते. पॉवर ऑपरेटेड कडबा कुट्टी मशीनचा फॉर्म कसा भरायचा, कसे अप्लाय करायचे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. महाडीबीटी साईटवरती ह्या अर्ज करायचा आहे. महाडीबीटी साईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही लॉग इन करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला महाडीबीटी साईटवरती तुमचा फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक टाकून OTP पाठवा यावरती क्लिक करायचे आहे. OTP आल्यानंतर OTP प्रविष्ट करून लॉग इन करायचे आहे. त्यानंतर डाव्या साईडला घटकासाठी अर्ज करा यावरती क्लिक करायचे आहे आणि येथे फार्म मेकॅनायझेशनच्या पुढे बाबी निवडा यावरती क्लिक करायचे आहे. अशा प्रकारचा डॅशबोर्ड दाखवण्यात येईल. येथे निवड करा यावरती क्लिक करायचे आहे. येथे कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढे तपशीलवर क्लिक करून ट्रॅक्टर, पॉवर टिलर चलित अवजारे यावरती क्लिक करायचे आहे. नंतर पुढे HP श्रेणी निवडा यावरती क्लिक करून तुम्हाला हवी ती श्रेणी तुम्ही निवडू शकता. त्यानंतर पुढे यंत्रसामग्री यावरती क्लिक करून फॉरेस्ट ग्रास कटर मॅनेजमेंट हा ऑप्शन निवडायचा आहे. मशीन प्रकारामध्ये चाफ कटर 3 ते 5 HP engine या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. नंतर खाली दोन बॉक्सवरती टिक करायचे आहे आणि जतन करा यावरती क्लिक करायचे आहे. अशा प्रकारचा पॉपअप मेसेज येईल. घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का? येथे नोवर क्लिक करायचे आहे. नंतर अशा प्रकारचा डॅशबोर्ड येईल. येथे अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचे आहे. ओके म्हणायचे आहे. पहा यावरती क्लिक करायचे आहे. नंतर तुम्ही जो अर्ज केला आहे तो येथे दाखवण्यात येईल. योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्याच्या अटी शर्ती मान्य असतील आणि अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचे आहे. हे ओके म्हणायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही पॉवर ऑपरेटेड म्हणजेच इलेक्ट्रिक किंवा मोटार ऑपरेटेड कुट्टी मशीनसाठी अप्लाय करू शकता. आज महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.